हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देव्हारा असतो, देवघर असतं. भलेही देव्हारा नसेल तर आपण कुठेतरी आपल्या घरामध्ये देवस्थापना केलेलीच असते. आपण दररोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये देवांची पूजा अर्चा करतो, तरीही आपल्या घरामध्ये संकटं येत राहतात, काहीतरी अडथळे येत राहतात. मग आपण याबद्दल सखोल कधी विचार केला आहे का? देवघराशी संबंधित आपण देवघरामध्ये नेमक्या कोणत्या मूर्ती ठेवल्या पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, किंवा मग आपण कुळाचार दररोज कसा केला पाहिजे हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काही लोकांच्या देवघरामध्ये जर बघितलं तर चक्क मारुतीरायांचा फोटो देवघरामध्ये स्थापित केलेला असतो. तर ही एक मोठी चूक आहे. आपण जर मारुतीरायाचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापना केली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये मुलामुलींचे लग्न जमायला अडथळे येऊ शकतात किंवा मग आपल्या संसारामध्ये देखील काहीतरी अडचणी निर्माण होऊ शकतात. कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे, मारुतीराया हे ब्रह्मचारी आहेत, त्यांचा आणि वैवाहिक जीवनाचा, संसाराचा कुठलाही संबंध नाही. हे सगळं माहिती असूनही जर तुम्ही आपल्या देवघरामध्ये मारुतीरायांची स्थापना केलेली असेल तर याला मग अज्ञानपणाच म्हणावा लागेल. आपण आपल्या देवघरामध्ये इष्टदेवतांची स्थापना करतो, कुलदेवतांची करतो, ग्रामदेवतांची करतो किंवा स्थापित देवतांची आपल्या देवघरामध्ये स्थापना करतो. पण प्रत्येकाचं महत्त्व आपल्याला ओळखता आलं पाहिजे. कुलदेवता म्हणजे आपले कुळाची स्वामिनी असते आणि ग्रामदेवता म्हणजे आपण जिथं राहतो त्या स्थानिक गावामध्ये त्या देवतेचा जन्म झालेला असतो, तिथे ते राहिलेले असतात आणि गावामध्येच आपण त्यांची स्थापना केलेली असते, त्यांना आपण ग्रामदेवता असं म्हणतो. पण आपण नेमकं काय करतो, आईला सोडून देतो आणि मावशीला आपल्या घरामध्ये ठेवतो. पण हे चुकीचं आहे. म्हणजे थोडक्यात आपली जी कुलदेवता आहे, कुलदेवी आहे, ती म्हणजे आपली आई आणि जी ग्रामदेवता आहे ती म्हणजे आपली मावशी. म्हणजे आपण आईला महत्त्व दिलं पाहिजे, कुलदेवतेची सेवा आपण केली पाहिजे. प्रत्येक घरातील कुलदेवता वेगळी वेगळी असू शकते. कुळ बदललं की कुलदेवीसुद्धा बदलते. आता महाराष्ट्रापुरता जर विचार केला आपण तर 7000 घरांतील कुलदेवी जर आपण बघितली, त्यांचा जर अभ्यास केला तर तुळजाभवानी, महालक्ष्मी माता, माहूरगडची रेणुका माता आणि सप्तशृंगी माता या चारच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला पाचवी कुलदेवी ऐकायलाही मिळणार नाही. असेल तर मग स्थानिक देवता, ग्रामदेवता तुम्हाला ऐकायला मिळतील, पण कुलदेवी मात्र ह्या चारच आढळतील. म्हणून तुम्ही डोक्यात फिट करून घ्यायचं आहे की आपली आई कोणती आहे आणि मावशी कोणती आहे. आपल्याला जे देवघरामध्ये आपण जे देव ठेवायला पाहिजे ते आपण सोडून देतो आणि भलत्याच देवांची भरती आपल्या देवघरामध्ये करत असतो. बऱ्याच लोकांना सवय असते की ते तीर्थस्थानी गेले, कुठे यात्रेला गेले, देवाच्या ठिकाणी गेले तर तिथून ते नवीन फोटो, मूर्ती घेऊन येतात आणि त्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करून देतात. आणि बघायला गेलं तर आपल्या देवघरामध्ये खूप सारी गर्दी झालेली असते, सुटसुटीतपणा कुठेही दिसत नाही. ज्यांना पूजायचं आपण तेच पूजत नाही आणि भलत्याच देवांची स्थापना आपल्या देवघरामध्ये आपण करून ठेवतो.
मी असं म्हणत नाही की सगळ्याच देवांना आपण पूजायचं नाही, प्रत्येक देवाला आपण पूजतो, पण त्याची त्याची जागा ठरलेली आहे. सगळेच देव आपल्या देवघरामध्ये असले पाहिजे असं कुठेही लिहिलेलं नाही. तसं बघायला गेलं तर आपल्या देवघरामध्ये फक्त गणपती बाप्पा, त्याचबरोबर बाळकृष्ण ज्याला आपण रंगनाथ म्हणतो, या 2 मूर्ती, त्याचबरोबर आपली कुळाची रक्षण करणारी kuldevi, कुळाचा रक्षण करणारा स्वामी पुरुष देव देखील असतो. आपल्या अखंड महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर अखंड महाराष्ट्राचं आराध्य कुलदैवत म्हणजे जेजुरीचे खंडोबा महाराज यांचा टाक आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतो. थोडेफार लोक असतील तर त्यांचं कुलदेव वेगळा असू शकतो, पण जवळपास महाराष्ट्रामध्ये सर्वांचाच कुलदेव म्हणजे जेजुरीचे खंडोबा महाराज आहेत. गणपती बाप्पा, बाळकृष्ण, त्याचबरोबर kuldevi, कुलदेव, भैरोबा आणि पितरांचा टाक आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुमची जर एखादी ग्रामदेवता असेल तर त्या ग्रामदेवतेचा देखील टाक आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. देवघरामध्ये जशी तुमची परंपरा असेल, जसं पिढ्यानपिढ्या चालत असेल तेवढे टाक तुम्ही देवघरामध्ये ठेवायचे आहे. बऱ्याच लोकांच्या देवघरामध्ये 5 टाक बघायला मिळतात, बऱ्याच लोकांच्या देवघरात 7 टाक देखील असतात. तर जी टाकांची संख्या आहे ती नेहमी विषम असली पाहिजे. शक्यतो 5 देवांचे टाक आपण देवघरामध्ये ठेवायचे आहे. आता आमच्याकडे देवघरामध्ये नक्की कोणत्या कोणत्या मूर्ती असतात ते मी तुम्हाला सांगते. गणपती बाप्पा जे तुम्हाला सांगितले ते 4-5 टाक, त्यासोबत शंख असतो, घंटा असते, आणखी दिवटी असते, बुदली असते, त्याचबरोबर चांदीचं एक कडं असतं. आणि आपण जे खंडोबा महाराजांचं जागरण गोंधळ करतो त्यावेळेस आपण जो लंगर तोडतो तर त्या लंगराची एक कडी देखील आपल्या देवघरामध्ये ठेवलेली आपल्याला बघायला मिळते. तर तुमच्याकडे देवघरामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या मूर्ती ठेवतात, कोणत्या कोणत्या वस्तू ठेवतात ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. एवढ्याच वस्तू जवळपास महाराष्ट्रामध्ये तरी सगळ्यांच्या देवघरामध्ये आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त जर तुम्ही काही देवांच्या फोटो मूर्ती ठेवलेल्या असतील तर त्या तुम्ही बाजूला ठेवा आणि जो देव्हारा आहे आपला त्या देव्हाऱ्यामध्ये तरी एवढ्याच मूर्ती टाक आपल्याला ठेवायचे आहे. बाकी महादेव असेल किंवा मग इतर काही महादेवाची पिंड बरेच लोक देवघरामध्ये ठेवतात, पण शक्यतो महादेवाची पिंड तुम्ही देवघरामध्ये ठेवू नका. तिचे खूप नियम आहेत, ते नियम पाळून तुम्हाला जर पूर्ण नियम पाळता येत असतील तरच मग ती पिंड महादेवाची तुम्ही देवघरामध्ये स्थापित करू शकता. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला बघायला मिळालं तर माता अन्नपूर्णा देखील धान्यामध्ये स्थापित केलेली आपल्याला देवघरामध्ये बघायला मिळते. मग माता अन्नपूर्णा तुम्ही आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील स्थापना करू शकता किंवा मग तिची स्थापना तुम्ही देव्हाऱ्यामध्ये देखील करू शकता. आपण देव्हाऱ्यात जे टाक ठेवतो, ज्या मूर्ती ठेवतो त्या ठेवताना व्यवस्थित बघून घ्यायच्या आहे. कुठेही खंडित झालेल्या, तुटलेल्या किंवा बऱ्याचदा आपले जे चांदीचे टाक असतात त्यांना काही ठिकाणी छिद्र पडतात, मग देवांमध्ये पाणी जातं, तर असे देव आपण देवघरामध्ये ठेवायचे नाही, त्यांना दुरुस्त करून घ्यायचे आहे. काही खंडित झालेल्या मूर्ती असेल तर त्या तुम्ही देवघरामध्ये ठेवायचे नाही, त्यांचं विसर्जन वेळीच आपण करून द्यायचं आहे. असं जर तुम्ही ठेवलं, खंडित झालेल्या किंवा काहीतरी भंग झालेल्या मूर्ती आपण जर देवघरामध्ये ठेवले तर त्याचे भोग आपल्याला भोगावे लागतात. कुठेतरी आपल्याला काहीतरी संकेत मिळतात की ज्यातून आपल्याला कळतं की खरंच आपण देवघरामध्ये असं असं ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे भोगावं लागतंय. महत्त्वाची गोष्ट, मारुतीरायांचा फोटो चुकूनही आपण आपल्या घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये तरी त्याची स्थापना करायची नाही. कुलदेवाचे टाक जे असतात ते वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवांच्या भेटीसाठी नेले पाहिजे. जेव्हा तुम्ही कुलदेवांच्या दर्शनासाठी जातात तेव्हा आपल्या देवघरातील टाक देखील सोबत घेऊन जायचे आहे, त्यांची देखील आपण भेट घडवून आणायची आहे. जिथे मूळ त्यांचं स्थान असतं, मूळ त्यांचा उगम जिथे झालेला असतो, म्हणजे समजा तुळजाभवानी तुमची कुलदेवी असेल तर जेव्हा तुम्ही तुळजापुराला दर्शनासाठी जाल तर वर्षातून एकदा तरी ते टाक सोबत घेऊन जायचे आहे. कोल्हापूरची कुलदेवी असेल तर तुम्ही कोल्हापूरला जा दर्शनासाठी. माहूरगडची रेणुका माता असेल तर माहूरगडला देखील जाताना आपले देवीचे टाक आपण सोबत न्यायचे आहे. जेजुरीला जाताना सर्व देवांचे आपण टाक सोबत न्यायचे आहे आणि देवांची भेट आपण घडवून आणायची आहे. अशी एक परंपरा आहे. तर मला खात्री आहे की जी माहिती मी सांगितली त्यातून तुमच्या लक्षात आलं असेल की देवघरामध्ये आपण नेमक्या कोणत्या मूर्ती ठेवल्या पाहिजे. थोडाफार भाग बदलला की प्रथा परंपरा बदलतात, पण खूप जास्त देवांच्या मूर्ती आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या नाही. एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवायची नाही, एका देवाची एकच मूर्ती आपण ठेवायची. बऱ्याच घरामध्ये बघायला मिळतं की देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते, फोटोही असतो. एकतर तुम्ही मूर्तीच ठेवा किंवा फोटोच ठेवा, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे टाक तुम्ही देवघरामध्ये ठेवा. खूप जास्त गर्दी तुम्ही आपल्या देवघरात करू नका. जे आहेत सुटसुटीत मांडून ठेवा, त्यांची व्यवस्थित काळजी घ्या, साफसफाई ठेवा, पूजा करा. नक्कीच आपले कुलदेव कुलदेवी यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. आपल्या कुलदेवाची सेवा आपल्या हातून दररोज घडली पाहिजे, यासाठीच आपल्या देवघरामध्ये आपण टाक ठेवलेले असतात. आता जर तुम्हाला टाक म्हणजे नेमकं काय हेच जर माहिती नसेल तर जाणून घ्यायचं असेल तर माहिती सांगणारा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे क्लिक करून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की टाक नेमके काय असतात, ते कसे असतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.